सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका 2026 सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मातंग समाजातील कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीमधून उमेदवारी मिळावी अशा मागणीचे निवेदन भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांना मातंग चेतना परिषदेच्या वतीनं देण्यात आले आहे. मातंग चेतना परिषद साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा शेखरजी इनामदार, मकरंद देशपांडे आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांच्याकडे मातंग समाजातील कार्यकर्त्यांना 8 प्रभागात उमेदवारी मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी पैलवान अभिमन्यू भोसले, भीमराव बेंगलोरे, सुहास ऐवळे, अमोल सदामते, अशोक कसबे, जयकुमार चंदनशिवे, आकाश चंदनशिवे, महादेव साठे यांच्यासह मातंग समाजातील समाजबांधव उपस्थित होते.
माणूस म्हणून जगात शिकवलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या गाण्यातून, आपल्या पोवाड्यातून, शायरीतून जे समाजाचा प्रसार केले ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व शिक्षणाला ज्यांनी हे दिले ते लहुजी वस्ताद साळवे यांना नमस्कार करून आम्ही आज जे सांगतोय ते हे करा बोलतोय. मी आज आमच्या ह्या गेले 15-20 वर्षे भाजप समाजाशी एकनिष्ठ मातंग समाजाला एकनिष्ठ मातंग समाज त्यांच्या पाठीशी लावून आज आम्ही ह्या 19 20-25 या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही 8 उमेदवार मागितलेत. मातंग समाजाचे हिंदू मातंग हे 8 उमेदवार भाजप पक्षानं आम्हाला द्यावेत अशी आम्ही सर्व सुधीरदादा गाडगीळ, शेखर इनामदार, भिडे गुरुजी, मकरंद देशपांडे, नितीन शेखर इनामदार, नितीन देशपांडे या सर्व सगळ्या सर्व हिंदुत्ववादी नेत्यांना, सर्व हिंदुत्व सुरेशभाऊ खाडे या सर्व हिंदुत्ववादी नेत्यांना मी मातंग समाजाच्या वतीनं त्यांना निवेदन देऊन आमच्या मातंग समाजाला उमेदवारी मिळावी आणि मातंग समाजाला आमचा न्याय मिळावा, गेले 60-70 वर्षात जे झालं नाही हे भाजप पक्षानं करावं अशी मागणी करून त्यांना आम्ही विनंती केली आहे.
सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो आणि आज सांगली येथून या समताभूमीमधून मी सर्वांना सांगू इच्छितो की साहेब, देश स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत आम्हाला राजकीय हिस्सा मिळाला नाही, म्हणून यंदाच्या घडीला या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आम्ही मातंग समाजाच्या वतीनं भाजप पक्षाकडे मागणी केलेली आहे. Ward number 20, ward number 18, ward number 19, ward number 10, ward number 8, ward number 3, ward number 2, ward number 1 व यासह आणि वार्ड वाढतील यामध्ये, असे या सगळ्या वार्डमधून आम्ही मातंग समाजाला उमेदवारी मिळावी यासाठी आम्ही मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे असतील, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ असतील, शेखरजी इनामदार साहेब असतील, संभाजी भिडे गुरुजी असतील, यासह आणि समन्वय जे आहेत आपले दिनकर तात्या पाटील असतील, सर्वांना आम्ही सांगितलेलं आहे की साहेब या घडीला तुम्ही मातंग समाजाला संधी द्या. मातंग समाजानं आजपर्यंत उपेक्षितच राहिलेलं आहे, तर या टायमाला तुम्ही मातंग समाजाला संधी द्या. मातंग समाजाला तुम्ही संधी दिल्यामुळं जे मातंग समाजाला खरी गरज आहे, जे लोकप्रतिनिधींनी जाऊन सभागृहात मांडलं पाहिजे, असे निवडक उमेदवार आम्ही तुमच्याकडे मागितलेले आहे. यासाठी आम्ही पुन्हा एकदा भाजप पक्षश्रेष्ठीला विनंती करतो की या टायमाला तुम्ही आम्हाला संधी द्या.